नमस्कार, स्वागत आहे तुमचा ए बी ट्रॅव्हल्समध्ये. मी Ashish bhoir आणि आज मी कोणत्या ट्रॅव्हल डेस्टिनेशनला आलेलो नाही. आज मी आलो आहे माझ्या गावामध्ये, अं, जे पावसाळ्याच्या टायमाला Muthe भेटतात, जे ज्यांना Crabs बोलतात, तर ते Muthe कसे पकडतात किंवा ती ती मजा काय असते ते दाखवण्यासाठी मी आज ब्लॉग केलेला आहे.
फांगराच पकडले खोदे त्याचा.
हे कमीत कमी मला वाटतं दीड वर्षानंतर मी ब्लॉग बनवतोय. म्हणजे एक बऱ्यापैकी Muthe पकडण्यासाठी एक चांगला वातावरण आहे, म्हणून मी आज दाखवतो तुम्हाला Muthe कसे पकडायचे. तर Muthe पकडण्यासाठी मी एकटा नाही, माझ्यासोबत अ, भाऊ आहेत दोन, दोघं जण, तर आम्ही तिघं जण चाललोय. पाऊस आला ना लगेच धावत पळत आलो. आज पब्लिक बघा किती आहे Muthe पकडायला. पाणी जरासा आला पोरा बिरा मग ते म्हशी इकडे लगेच Muthe पकडायला ना आम्हाला लगेच, आम्हाला दहा मिनिटामध्ये एवढं एवढं मोठं लगेच भेटतं. ते पकडण्याची पद्धत काय असते ना ते तुम्हाला थोड्या वेळामध्ये सांगतो. पकडताना ना असं वेपन काय असतं, तर ही खराद्याची काडी असते, आपले नारळापासून पातीपासून असलेली ती खराद्याची काडी आणि हा चारा असतं गांडूल. तर गांडूल असा दाखवर कसा लावायचा, खराद्याच्या काडीला बघा असा लावायचा त्याला आणि लगेच कसं करायचा, तर तिथे एक Muthe हाय, चल आपण जाऊ, चल तिथे एक Muthe आहे बघ. हे असा खराद्याच्या काडीला लावायचा, हे असा ना तो चल तिथे Muthe आहे बघ एक,
खोदी त्याचा फांगरा पकडले मी.
घे पटकन खोल खोल.
अयो खोयो
ये साईडला आहे काय?
त्याचा फांगराच आहे फक्त माझ्या हातात. हे दुसरा फांगरा इथे आहे.
अख्खा चिखल झाला.
हा बघ बोट टाकतोय.
काय झालं फांगरावरती आली.
अरे नाही काय
थांब थांब थांब, तो तोच या करतोय.
भेटला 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 बघ, पकडून ठेवलेलं आहे काय. बघ ना डॉन बघ,
एक बोट पकडले. आहे का दुसरा काय?
दुसरा काही नाही त्याला.
काठी काठी बघायला लागलं, काठी बघायला
तो फांगरा त्याचा खुल्ला आहे.
कुठं आहे? कुठल्या साईडला आहे?
ये साईडलाच आहे, पहिल्यांदा फिरवलेलं त्यांनी.
नाही घे, मधल्या पकड डायरेक्ट.
तो बघ.
हा यो बघ खुल्ला आहे.
हा आला आला आला. पकड. आई सोडा.
गेला का?
हो हे बघ चावला.
शिकाड
मग त्या झाला ना, त्याचा तो फांगरा खुल्ला होता ना.
पकडताना कसं चावलाय बघ, रगत बघ कवरा निघतं. थांब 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 बघू. शायला लयच लागला ना रे. आम्हाला ना आपल्या जवळ जर सलई वगैरे काय असला ना, का एकदा असं डायरेक्ट एक साईडचं लावायचे आणि डायरेक्ट बाहेर काढून टाकायचा. त्यांना जसं पाऊस पडतं ना तसं ते जास्ती भेटतात. जास्ती करून रात्रीच्या टायमाला जास्त सोपं असतं, कारण की रात्रीच्या वेळी ना ते बाहेर येऊन असतात, मग फक्त आपल्याला उचलायचं असतात बस. म्हणजे असं काय नाही, पकडायला लय कठीण आहे, त्या सोपं काम नाही. पण रात्री
फांगराच पकडले खोदे त्याचा.
हे का अजून एक भेटलं हे व्हाईट, हे व्हाईटवाला आहे नंतर येल्लोवाला होता, दोन टाईपचे असतात.
बस ना तू पण काय मारतो आता.
बस पाणी गेलेलं असताना मग भेटला ना, बात झालं असतं. इथे भाई गणेश भाई काढते वाटतं, इकडं विवेक भाई बघते बघते भाई का बसे. चला पटकन भेटला बघ, पैसा वसूल.
टाकी कुठे टाकली?
काय काठी कुठे टाकली तू? बघ कुठे गे.
इथं आणलेली का?
हा ये समोरच आहे.
गांडूल वर गांडूल होता पण
त्यापैकी आम्ही पकडलं. आता किती आलेत बघ, त्याच्यामध्ये दिसतो ना एक बॉल पण आहे, तो भेटलेला आम्हाला. तरी आता बारा पंधरा भेटला आम्हाला. पाणी नाही तरी मामा तीन चार तीन चार भेटला. मला एक भेटला फक्त आत्ताशी. मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी काय एक पण पकडली नाही, फक्त एक पहिल्यांदा भेटली याच्यामध्ये काढली म्हणजे एकच. ती बाई ही व्हिडिओ शॉर्ट दाखवते मी बघ.
ह्यो मागं पाणी होता.
भेटले. किती स्ट्रगल असतं काढायला, म्हणजे पाणी नसला ना का जाम स्ट्रगल असतं पकडताना, Muthe पकडायला जाम स्ट्रगल असतं त्याच्यामध्ये, पण तेवढीच मजा पण येते. फक्त एवढाच जो सीझन असतं स्टार्टिंगला पाण्याचा, जो फर्स्ट वीक सेकंड वीक असतात नाही, दोन वीकमध्येच पकडायला मजा येते, फक्त तेवढे पुरते. नाही एक या म्हणून फक्त एक टायमाची भाजी होते, कोणाला आवडत असेल त्याला देतो आपण, मा आत्या मावशी ताई बी कोण असेल त्यांना, कोणाला पाहिजे असेल त्यांना, कारण की प्रत्येकाकडे भेटत नाही. विकत खाण्यामध्ये ना ती मजा नाही जी पकडून खायला भेटते, आणि जेवढी गरज आहे ना तेवढेच पकडावे. आता आम्ही तिघंजण आहे म्हणून कमीत कमी किती आठ एक आठ दोन आठ एक चोवीस, म्हणजे आम्हाला वीस बावीस भेटल्यानंतर आमचं काम होऊन जातं. असं पकाया नाही बा. आमचा यो अड्डा इथं, यो आमचा अड्डा, हे झाडाचा यो मार्क आहे, त्याच्या ते साईडला पण एक झाड होता, तो तोडला कोणतरी. आम्ही दरवर्षी ना हे असं म्हणजे आपलं एक एक ठरलेला पॉईंट असतो, तिथं आम्ही जास्त करून जातो. आता एक अड्डा तो येलो टी शर्टवाला होता पोरगा, दाखवलेला पहिले ब्लॉगमध्ये, तो एक असतो, तो एक आमचा पॉईंट असतो. आता तो शेवटी जाऊ, पण मी म्हणजे पाणी पडलं ना तेव्हाच, दहा वेळेला तेच सांगते एकच गोष्ट, पाणी पडेल तेव्हा, पण पाणी पडेल खरोखर तेव्हाच मजा असतं पकडायची. भेटलेलं आहे, बघू आता काय करता काय नाही, निघला पाहिजे. पण कनिष भाऊ शिवाय काढता येणार नाही, पाऊस नाही ना, पाऊस असला तर त्यांनी काढला असं, मग आता कनिष भाईच काढू शकतो. लय मोठा आहे, लय मोठा आहे यो, लय मोठा आहे ना, भेटला ना रे, दाखव, हे लय मोठा यो सगळ्यात मोठा आहे. भारी काम भाई, विवेक भाईने पकडले, काम केले. शेवटी असा करायचा, तुम्ही बघला ना पहिल्यान कनिष भाईचा कसा बोट फोडला. यो यो होता कुठे गेला ते बघ, यो वाला होता. आता यो म्हणजे मोठाच आहे, व्हाईट मधला सगळ्यात मोठा योच भेटला आपल्याला. पाणी असतं नाही व्हाईटवाला जास्ती भेटलं असतं, आम्ही तिकडे जास्ती टाइमपास केला ना म्हणून. वाव काय सीन आहे. तर आता झाला एंड ऑफ the day, बस झाला. आता आपल्याला भरपूर भेटलं, बावीस तेवीस तरी झालं असतील. आता मोजा लागतील किती झालं, आणि मोजलं नाही आम्ही किती झालं, आता मोजल्यानंतर माहीत पडलं. आता बावीसचे जास्ती झालेलं मधील मोजलेलं तेव्हा. आता दोन तीन पकडलं, टोटल किती होतं ते बघतो. आता धुतो ना तेव्हा तुम्हाला दाखवतो टोटल किती झालं. रांद घे टाक टाक टाक.
अरे घे चल टाक आता मासला ना तो.
सर्पमित्र हो पोरं.
लहान मरून लागत नाही.
मग पकडल्या जर पाणी असतं ना अजून भेटलं असतं काय रे ना.
बिना पाण्याच्या पकडल्या ना.
पोरं आता मोजा.
तुला एक्याला टाक, ती एक्याला
हा.
मग टाक
टाक, असं मोठाले टाक.
चल.
एक्याला एक अ,
आपल्याला कशाने तरी घे.
ते याच्यान घे,
कशाने घेऊ तुला?
ते याच्यान घे ना तवर कमी यान घे ना तवर, ते बघ त्यान घे ना.
हे घे हँड.
हा या.
मागं बालदीन ठेव ना, बालदी भारी आहे ना.
नको बालदीन ह्याच्यानं टाक, ह्याच्यानं आपल्याला टाक. हा.
हम्म. हे घे.
हम्म.
ई टाकू का तो?
टाक ना. हा.
तुळशी जवळ आल्या.
तर काय करशील तुळशी जवळ?
हे बघ फांगरा त्याचा.
गलोला फांगरा टाक ना.
नाही मोरले तो फांगरा.
का?
तो कालिया घे.
कधी
तू ईशानची पण व्हिडिओ करते काय?
मग घे.
त्या नको सांगू ना ईशानचा.
त्यांचा वेगळा हिशोब आहे का?
याला मी याने चावलेला आहे का माझे आंटी?
हा मग तोच घे तुला चावलेलं आहे.
हा, चल तो तुला एक कालावाला एवढा खारस.
चावलेला तो माझ्या.
हा.
दे येऊन दे रट्ट्यास कोणतरी एखाद.
उचल चल.
आ
एक उचल तू उचल एक.
सबसे कठीण पार्ट है ये.
मग आहे सगळं कठीण आहे बे. हिस्सा करायचा खाऊ आहे.
तुला जास्त चव आहे.
असे बनवणारे असतं रे ते चव बिव. मम्मी कशी बनवील तर आता.
आपल्याला तवरा नाही बाई माहिती बनवायची, म्हणून मी सांगत होतो.
म्हणून तू काय सांगत होती?
फायनली हिस्सा झाला. तर आम्हाला किती अं, दुपारी आम्ही गेलो असं साडेचारला, आता आलो साडेतीनला गेलो आपण. मग
तीस भेटली ना.
हा म्हणजे आता टोटल क्वांटिटी आम्ही मोजलं तर तीस झालं. आता तीस Muthe आम्हाला भेटलं. आता आम्ही दुपारी साडेतीनला गेलो.
हे
जर तो जर रात्रीचे गेलो असतो ना आम्हाला पंधरा वीस मिनिटामध्येच अं, तीसच्या वरती भेटलं असतं.
अरे तुझ्यासाठी पकडलं ना ते.
आता पाणी नव्हतं ना म्हणून. तर व्हिडिओ नक्की बघितली असेल पूर्ण, तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म मी.